करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर आणि टीम कुडाळ मान्सून रन 2025 तर्फे आयोजित भव्य हाफ मॅरेथॉनचं आयोजन होत आहे. 13 जुलै 2025ला बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्था MIDC Kudal येथून ही मॅरेथॉन होणार आहे. 5, 10, 16 तसेच 21 किलोमीटर अशा टप्प्यात होईल. सिंधुदुर्ग सोबतच मुंबई, गोवा, कोल्हापूर, बेळगाव, पुणे, रत्नागिरी इथूनही धावपटू सहभागी होणार आहेत. तसेच या हाफ मॅरेथॉनमध्ये यजमानपद भूषवण्यासाठी टीम कुडाळ मान्सून रन 2025 सज्ज असल्याची माहिती डॉक्टर GT Rane यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर GT Rane, कुडाळमध्ये कन्सल्टिंग फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. येत्या 13 जुलैला राणे हॉस्पिटल अँड मेडिकल रिसर्च सेंटरतर्फे कुडाळ मान्सून रन या भव्य हाफ मॅरेथॉनचे आयोजन केलेले आहे. ह्या मॅरेथॉनमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून नावाजलेले स्पर्धक येणार आहेत. तसेच आपल्या जिल्ह्यातले इतरही चांगले स्पर्धक याच्यामध्ये सहभागी होत आहेत. धावणं किंवा पळणं हे आरोग्यासाठी फार लाभदायी असतं. एखाद्याचं आयुष्य निरोगी राहावं, हेल्दी राहावं ह्याच्यासाठी धावणं किंवा पळणं, चालणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि सर्वांनी निरोगी राहावं, सर्वांनी हेल्दी राहावं हा एक दृष्टिकोन ठेवून आम्ही ह्या मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यापासून लोकांनी इन्स्पिरेशन घेऊन रोजच्या जीवनामध्ये थोडा वेळ काढून चालणं किंवा धावणं राहावं. ह्या स्पर्धेचं आयोजन जे आहे ही कुडाळ मान्सून रन टीम म्हणजे टीम KMR याच्यातर्फे आम्ही करत आहोत. ते 13 जुलैला मॅरेथॉन होणार आहे. ह्याचे फॉर्म किंवा ह्याचं ऑनलाईन रजिस्टर हे www.ranehospital.net या संकेतस्थळावरून तुम्ही करू शकता किंवा काही नंबर देऊ, त्यांच्या नंबर थ्रू कॉन्टॅक्ट करून आपण करू शकता. बऱ्याच ठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत, त्याच्यात त्या QR code थ्रूही तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. हे रजिस्ट्रेशन चार्जेबल आहे. याच्यामध्ये 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 16 किलोमीटर आणि 21 किलोमीटर अशा कॅटेगरीज आहेत. वेगवेगळ्या कॅटेगरीजला वेगवेगळ्या एज क्रायटेरियाप्रमाणे खूप सारी कॅश प्राइजेस आहेत, मेडल्स आहेत, फ्री टी शर्ट्स आहेत. असं भव्य स्वरूप असणार आहे ह्या स्पर्धेचं. जी स्पर्धा कुडाळ MIDC येथील बॅरिस्टर नाथ पै विद्यालय येथून सुरू होऊन नेरूळ मार्गे वालावल मंदिरकडून रिटर्न येऊन पूर्ण बॅरिस्टर नाथ पै विद्यालय इथे संपणार आहे. तर माझं सर्वांना असं आवाहन आहे की ह्या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा, ह्या मॅरेथॉनचा आनंद लुटा. ही एक पावसाळी मॅरेथॉन आहे. पावसाळ्यामधली मॅरेथॉन ह्या फार कमी असतात. सुदैवानं आपल्या सिंधुदुर्गामध्ये ती होत आहे, तर त्याचा आनंद लुटा असं मी तुम्हाला सांगेन. आणि निरोगी आयुष्यासाठी माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.